चल, ढोलक घे, ढोलक घे.
काय काय
ढोलक घे. एवढं माहिती आहे?
या ठिकाणी आमचे मार्गदर्शक बाबूशेठ गोलक हे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचंही कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत.
ओके, ढोलक घे, ढोलक. ढोलक नाही घ्यायचं काय? ढोलक वाजवणार नाही का तू? मग ढोलक घे ना.
ACP Bhimraoji Tele साहेब खरं तर पहिले आपल्या निगडी पोलीस स्टेशनला होते साहेब, त्याच्यानंतर खडकीला गेले, आता ते ACP आहे. तर भीमराव टेळे साहेबांना आपल्याला विनंती आहे, त्याचबरोबर बापूशेठ घोलप आपल्याला विनंती आहे की ACP Bhimrao Tele साहेबांना सन्मानानं व्यासपीठावरती घेऊन यायचं आहे. आपल्याला विनंती आहे, बापूशेठ घोलप आपल्याला विनंती आहे की भीमरावजी टेळे साहेबांना कमिटीच्या वतीनं सन्मान होत आहे. हा सन्मान ACP Bhimrao Tele साहेबांचा सन्मान हा समितीच्या वती होत आहे. टेळे साहेबाला विनंती आहे की आपण या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहाल, त्याबद्दल सर्व कमिटीच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत.
देवा बालके पत्रकार यांचा या ठिकाणी जयंती महोत्सव समितीच्या वतीने सन्मान करण्यात येतोय. त्याचप्रमाणे तालुका एक्सप्रेसच्या तालुका एक्सप्रेस 14 संपादिका शैलाज कोरडे यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येतोय. त्यांनी त्याचा सन्मान स्वीकारायचा आहे. दिलीपजी देहाडे पत्रकार संपादक रिपब्लिकन गर्जना यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान करण्यात येतो. कृपया त्यांनी व्यासपीठावर यावं.
हा सर्वांचा सन्मान जयंती उत्सव कमिटीच्या वतीनं आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं होत आहे.